पूर्वसुरींचे हे डोळस प्रयत्न आपल्यापर्यंत पोचवण्यासाठी मी प्रयत्न करते. Sakee ही कशी येते की खूप काही सांगायचं आहे पण ते थोडक्यात सांगायचं आहे. त्या सांगण्यामध्ये त्या प्रसंगाची जो एक ओघ आहे तो पण आला पाहिजे, रंगत निर्माण झाली पाहिजे आणि औत्सुक्य वाढलं पाहिजे. ह्या गोष्टी सगळ्या विचारात घेऊन साकीची रचना. अडीच ओळीचं ते पद असतं, झटकन सुरू होतं आणि पटकन संपतं. नाटक या साकीचा जो त्याच्यामध्ये उपयोग आहे तद्वत घेऊनच पुढे जायला पाहिजे अशी किर्लोस्कर मंडळीमध्ये शिस्त होती आणि साकीमध्ये ती जरूर पाळली जात होती, कारण साकीमध्ये गाण्याचं धाडस कुणीही केलेलं नाही आणि करूही नये. आता सौभद्र नाटकातली ही Sakee आहे की चोरांनी निज धेनू चोरील्या धावा धावा ऐसे, शब्द करीत ते ब्राह्मण आले माझ्या द्वारा सरिसे, आश्वासुनी त्यांना तयार झालो रिपुदमना. एवढेच शब्द ह्याच्यामध्ये आहेत, पण ते सांगताना स्वर कसे वापरले आहेत आणि धावती लय आहे आणि ही लयसुद्धा एकदम सुरू होत नाही, त्याची उठावण असते आणि तबलजीला ती उठावण कडाळ करून ती घ्यावी लागते. मध्ये काही गॅप असू शकते, निशब्द असतो, तोही ह्या संपूर्ण कथनाला उपकारक असतो. तर बघा, ही चोरांनी निज धेनू चोरील्या, चोरांनी निज धेनू चोरील्या, धावा धावा धावा, चोरांनी निज धेनू चोरील्या, धावा धावा ऐसे, शब्द करीत ते ब्राह्मण आले माझ्या द्वारा सरिसे. आश्वासुनी त्यांना झालो तयार रिपुदमना.
आता ह्यामध्ये पहा, धावा धावा धावा, एक हा जो स्वर लावला आहे तो म्हणजे आमचं गोधन हरवलंय, आम्ही पुढे जगायचं कसं, ही एक आर्तता त्या ब्राह्मणांच्या मनामधली आहे, ती कळवण्यासाठी हा ऋषभ वापरलेला आहे. आणि सांगण्याची जी हे आहे, घाई आहे की मी मग धावत धावत त्या शस्त्रागारात गेलो, मग ते असं झालं आणि तसं झालं. प्रत्यक्ष सांगायला गेलं असतं तर खूपच काही संवाद तिथे म्हणता आले असते, परंतु त्याच्याऐवजी अडीच ओळीचं हे पद पटकन तिथे परिणाम करून जातं आणि मग पुढे नाटक जातं. आता ही जी पदं येतात ती स्वल्पविरामासारखी असतात, तिथे थांबायचं नाही, नाहीतर धावा धावा ऐसे चोराने निज धेनू चोरील्या आकार मिळाला घे गाऊन चालणार नाही, पटकन पुढे गेलं पाहिजे. मला एक सांगायचं वैशिष्ट्य असं वाटतं की शाकुंतल नाटकात कण्व मुनींच्या तोंडीसुद्धा एक Sakee आहे आणि ही Sakee अशी आहे की शकुंतलेला निरोप दिलेला आहे कण्व मुनींनी आणि तिच्या विरहाने ते व्याकुळ झालेले आहे. आणि अशा वेळेला ती Sakee जेव्हा येते तेव्हा चालीमध्ये फरक झालेला आहे, स्वरांमध्ये फरक झाला आहे, लयीमध्ये फरक झालेला आहे, ती लयसुद्धा एकदम धीमी झालेली आहे.
काय आहे, संगीत हे श्राव्य असतं, नाटक हे प्रेक्ष्य असतं, म्हणजे डोळ्यांनी बघायचं असतं आणि संगीत कानाने ऐकायचं असतं. पण संगीत नाटक असं आहे की ते नुसतं बघायचं नाही किंवा नुसतं ऐकायचं नाही, ते जाणून घ्यायचं असतं. कारण काय की हे जे शब्द सुरांचं नातं आहे ते एक वेगळं वातावरण निर्माण करतं आणि त्या वातावरणात जाण्यासाठी सगळे कलाकार प्रयत्न करत असतात आणि त्यामुळे या प्रसंगाला साकीला ही चाल लावलेली आहे. पण जर ही Sakee मूळ चालीत म्हटली असती तर कीर्ती.
हां, तर त्या कण्वाऐवजी बाळकरामनी ठकीसाठी म्हटली असती असं वाटलं असतं. बघा तुम्ही, परक्याचे धन कन्या ते त्या देऊनी आज मी सुटलो. म्हणजे लग्न ठरत नव्हतं, एकदाच ठरलं, जरा केली पिढा असं म्हणायचं असतं तर ही चाल उपयोगी पडली असती. पण आपल्याला विनोद करायचा नाही आहे किंवा फार्स करायचा नाही आहे, आपल्याला संगीत नाटक करायचं आहे ही जाणीव त्या मंडळींना होती. आणि म्हणूनच अतिशय तरलपणे विचार करून अतिशय संवेदनशील अशा मनाने त्या प्रत्येक प्रसंगाचा विचार करून ती गोष्ट केलेली आहे की जर स्पीडोमीटर जर आपण बघायचा झाला तर आनंद किंवा काहीतरी उत्पात करायचं आहे वगैरे त्यावेळेला वाढती लय असते. पण जेव्हा भक्ती असते, दुःख असतं, तेव्हा एकदम ती लय विलंबतकडे येते. तो स्पीडोमीटर एकदम मागे आलेला असतो. ही गोष्ट इथे लक्षात ठेवलेली आहे. आणि स्वररचना बदलल्यावरती भाव कसे बदलतात ते आपण पहा. परक्याचे धन धिन धिन धा तिन त्रक धिन धा गे त्रक धिन धिन धा तिन. परक्याचे धन कन्या ते त्या देऊनी आज मी सुटलो. ठेव जशी मालकासी अर्पुनी आज ऋणातून फिटलो. मुलीना या आता गेली लाडकी मम दुहिता. मुलीना या आता.